नाशिकच्या राजकारणात आणि गुन्हेगारी विश्वात नाव कमावलेल्या RPIचा नेता prakash londhe सध्या मोठ्या अडचणीत सापडला, कारण prakash londhe आणि त्यांच्या टोळीवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई nashik पोलिसांनी केली असून निवडणुकीच्या तोंडावर ramdas athavale यांच्या पक्षाला मोठा धक्का बसलाय. कारण लोंढे हे केवळ पक्षाचे प्रभावी जिल्हाध्यक्ष नव्हते, तर नाशिकमध्ये RPIचा चेहरा मानले जात होते. पण त्यांच्या नावाशी गेल्या काही वर्षांपासून अनेक गुन्हे, धमक्या, खंडणी आणि गुन्हेगारी कारवाया जोडल्या गेल्या होत्या. आता पोलिसांनी त्यांचा संपूर्ण गुन्हेगारी रेकॉर्ड एकत्र करून थेट संघटित गुन्हेगारी टोळी म्हणून त्यांच्यावर मोक्का लागू केलाय. पण हे प्रकरण नक्की काय आहे आणि यात आतापर्यंत नक्की काय काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत SAMANTAR. संपूर्ण प्रकरणाची सुरुवात झाली सतपूर परिसरातील एका रेस्टो बारमध्ये झालेल्या गोळीबारातून. मध्यरात्री जवळपास 4च्या सुमारास झालेल्या या घटनेत एका व्यक्तीच्या पायावर गोळी झाडण्यात आली होती. सुरुवातीला हा प्रकार केवळ वाद झाल्यानं घडला असं समजलं गेलं, पण तपास जसजसा पुढे गेला तसतसे धक्कादायक खुलासे होत गेले. या गोळीबारामागे prakash londhe यांच्या टोळीचा थेट हात असल्याचं समोर आलं. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले काही तरुण हे त्यांच्या गटाशी संबंधित असल्याचं पोलिसांना आढळलं. या प्रकरणात लोंढे आणि त्यांच्या साथीदारांवर खुनाचा प्रयत्न, खंडणी, धमकी आणि गुन्हेगारी संघटना चालवण्याचे गंभीर आरोप करण्यात आलेत. त्यानंतर पोलिसांनी मोठी कारवाई केली. prakash londhe यांच्या कार्यालय आणि घरावर पोलिसांनी धाड टाकली. त्यात एका गुप्त खोलीतून पिस्तूल, दारूचा मोठा साठा, रोकड आणि काही संशयास्पद कागदपत्र मिळाली. एवढंच नाही तर त्या इमारतीत अनधिकृत बांधकाम असल्याचं दिसल्यानं महापालिकेनं लगेचच तो भाग पाडला. या सर्वातून लोंढे यांच्या साम्राज्याचं गुन्हेगारी नेटवर्क स्पष्ट झालं. पण आताची ही पहिली वेळ नाहीये की prakash londhe वादात आलेत. 2015 मध्ये त्यांनी नगरसेवक असताना एका ठेकेदाराला धमकावल्याचा आरोप झाला होता. त्यानंतर 2018 मध्ये लोंढेंवर एका बांधकाम व्यावसायिकाकडून खंडणी मागितल्याचा गुन्हाही दाखल झाला होता. याशिवाय 2020 मध्ये नाशिकमधील एका सामाजिक संस्थेच्या निधीचा गैरवापर केल्याचा वाद झाला होता. तेव्हा सुद्धा RPI मध्ये फूट पडली होती. त्यांच्या विरोधकांनी त्यांच्यावर राजकीय दबाव निर्माण करून शहरात दहशत माजवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केला होता. आता मात्र ही सर्व प्रकरणं एकत्र करत पोलिसांनी लोंढेंवर मोक्काच्या चौकटीत कारवाई केली आहे. nashik पोलिसांच्या गुन्हे शाखेनं दिलेल्या माहितीनुसार लोंढे यांच्या गटानं गेल्या काही वर्षात सतत लोकांना धमकावून खंडणी वसूल केली आहे, व्यावसायिकांवर दबाव टाकलाय आणि राजकीय पाठबळ घेऊन गुन्हेगारी वर्चस्व निर्माण केलंय. या प्रकरणानंतर Ramdas Athawaleंना मोठा राजकीय धक्का बसलाय, कारण निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्या पक्षाचा प्रमुख चेहरा तुरुंगात गेलाय. आठवले यांनी लोंढे यांच्या अटकेनंतर पत्रकार परिषद घेऊन म्हटलं होतं की कायद्याचं पालन करणं सगळ्यांना आवश्यक आहे, पण काही जण राजकीय कटकारस्थान रचतायत.
आम्ही न्यायालयात आमची बाजू मांडू. मात्र पोलीस सूत्रांच्या मते हे प्रकरण केवळ राजकीय नाही, तर संघटित गुन्हेगारीशी जोडलेलं आहे. तर सध्या prakash londhe आणि त्यांच्या साथीदारांना न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यामुळे त्यांची सुटका तातडीनं होण्याची शक्यता नाहीये. पोलीस तपास सुरू असून अजून काही प्रभावशाली व्यक्तींची नावं या तपासात समोर येण्याची शक्यता आहे. Nashik सारख्या शांत शहरात अशी संघटित गुन्हेगारी टोळी निर्माण होणं आणि त्यात राजकीय व्यक्तींचा सहभाग असणं हे प्रशासनासाठी मोठं आव्हान ठरत आहे. आणि आता सगळ्यांच्या नजरा पोलिसांच्या पुढच्या कारवाईकडे आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि SAMANTARला सबस्क्राईब करायला विसरू नका.